नमस्कार. यूट्यूबवर सगळ्यांचं स्वागत आहे.
ते कुठला दिसत असेल तर
चालू आहे गाड्याची कामं सकाळी सकाळी.
दूध ठेवलंय कमीवर बघा बरं.
ठेवलं. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. चालू आहे बघा गाड्याचं काम. एक मिनिट, इकडं कचोऱ्या चालू आहेत आमच्या, गरमागरम कचोऱ्या.
या.
इकडं माझी पात साफ करणं चालू आहे, मंडीतून आणलेली. धर, तिकडे ठेव बरं. मंडी माणसाला 5 उठायचं.
कचोऱ्या चालू आहेत बघा. कोणी कोणी गाड्यावर भेट दिली बरं आमच्या, सांगा बरं कमेंटमध्ये सगळेजण.
बऱ्याच जणांना आता कोण आले ते माहित नाही ना.
झिरो.
दिसेनाच कोणी तर काय.
कस काय?
असं असं धर ना तुझ्याकडं.
काय प्रॉब्लेम आहे का?
नाही बाबा, लाईव्ह चालू नाही त्याच्यात. आताच एक जण होते लाईव्ह. ते कचुऱ्याकडे फिरविले.
हम्म.
ते कचुऱ्या बघत गेले सगळे निघून. <laughs>
नमस्कार, कसे आहेत सर्वजण?
कचुऱ्या बघत
यूट्यूबच्या लाईव्हला सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळी सकाळी चालू. तुमचे किती